तारिणी आणि Kedar ची ओळख घरच्यांसमोर येणार का? तारिणीचं लग्न होणार का? तारिणी मालिकेची कहाणी सुरू झालेली आहे, तशीच तुमच्या सगळ्यांच्या मनात घर करते आणि मालिकेत रोजच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला सुद्धा मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड एक्साइटिंग आणि इंटरेस्टिंग असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे घरात आई अनाऊन्स करते की आज तारिणीला बघायला मुलगा येणार आहे आणि आता तारिणीचं लग्न मात्र आपण करूया. Kedar हे सगळं बोलणं ऐकतो, त्यानंतर तो त्याच्या टीमशी याबद्दल बोलतो. तेव्हा टीम मधले सगळे या लग्नाच्या विरोधात असतात. ते म्हणतात की हे लग्न बॉसच्या विरोधात होत आहे आणि आपण हे लग्न अजिबात होऊ द्यायचं नाही. इकडे तारिणीला बघायला मुलगा घरी सुद्धा येतो. तारिणी नटून थटून बसलेली असते, पण या सगळ्यातच त्या मुलाला बघून मात्र तारिणीच्या चेहऱ्यावरचे रंग उडतात, कारण याआधीच एका केसच्या संदर्भात तारिणी त्याला भेटलेली असते. जेव्हा तारिणी दागिन्यांच्या दुकानात जाते तेव्हा तिचा याच व्यक्तीशी सामना झालेला असतो. त्याच्याबरोबर ती आपल्या मंगळसूत्राबद्दल आणि Kedar बरोबर खोट्या लग्नाबद्दल सुद्धा बोललेली असते. हे सगळं तिला आठवतं आणि तो आलेला व्यक्ती सुद्धा तारिणीला समोर बघून शॉक झालेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की तारिणी या सगळ्यातून कशी बाहेर पडणार, Kedar तिची कशी मदत करणार, की तारिणीचं लग्न ठरणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.